नमस्कार, Organic Mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा विषय माझ्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला पडलेला प्रश्न की माझ्या या महिन्याची रक्कम मला कस काय आली नाही, त्याचे काही कारणं आहेत. तुम्हाला अर्ज भरते वेळेस व्यवस्थित अर्ज भरला असेल तर लाडक्या बहिणींनी चिंता करायची नाही. एकाही लाडक्या बहिणींचे नाव या यादीतून कट होणार नाही. पण कोणत्या लाडक्या बहिणींचे? ओरिजिनल ओरिजिनल डॉक्युमेंट ज्या लाडक्या बहिणींनी दिले आहेत त्या लाडक्या बहिणींचेच अर्ज, तशाच लाडक्या बहिणींचे अर्ज कट होणार नाहीत. कारण तुम्हाला तुमची रक्कम तुम्हाला तुमची रक्कम मिळणार आहे. सध्या सव्वीस लाख लाडक्या बहिणींचे अर्ज रिजेक्ट झाले नाहीत, तर ते सध्या लाभ थांबवण्यात आला आहे. माझ्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आणि ओरिजिनल माहिती. चुकीच्या आणि खोट्या माहितीला माझ्या लाडक्या बहिणींनो तुम्ही बळी पडू नका. ओरिजिनल जे लाभार्थी आहेत त्याच लाभार्थ्यांचे जर पैसे जमा झाले नाहीत तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये लाभ मिळणार आहे, याची गॅरंटी मी शंभर टक्के सांगत आहे. कारण तुम्ही तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक आणि व्यवस्थित जर भरलं अर्ज भरला असेल तर तुमचे एकही रुपये एकही रुपये तुमचे कुठेच जाणार नाहीत. एवढी सविस्तर माहिती तुम्हाला कोणताही यूट्यूब चॅनल देणार नाही. त्याच्यासाठी आपलं Organic Mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर घोर पडला असेल तर तुम्हाला मी सांगतो त्याच्या अटी शर्ती आणि नियम मी आज तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. नियमाच्या जर कोणी बाहेर जाऊन जर या योजनेचा लाभ घेतला असेल अशा लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. ही गोष्ट शंभर टक्के आहे. कारण शासनाच्या असं निदर्शनात आलं आहे की लाडक्या भावाने लाडकी बहिणीचा फॉर्म भरून त्याची लाभ त्याचा जे लाभ आहे तो लाभ त्यांच्या बँक अकाउंटमध्ये घेतला आहे.
आपल्या राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी माहिती सांगितलेली आहे की ज्या पुरुषांनी लाडक्या बहिणींचे अर्ज भरून ती रक्कम उचललेली आहे अशा पुरुषांना मी कधीही माफ करणार नाही आणि त्यांच्यावर कठोर कारवाई आणि कठोर शिक्षा केल्याशिवाय मी राहणार नाही. ही लाडकी बहीण योजना फक्त बहिणांसाठीच आहे, ही ची दक्षता घेतली पाहिजे. लाडक्या बहिणांनो, तुम्हाला पहिला प्रश्न पडला आहे की मला योजनेतून वगळण्यात आलं आहे. हो, साहजिकच आहे. तुम्हाला जर तुमच्या आधार कार्डामध्ये जर तुम्ही एडिट करून घेतला असेल, तुमच्या आधार कार्डामध्ये जर तुम्ही एडिट करून तुमचं वय कमी करून घेतलं असेल तर तुम्हाला या योजनेतून वगळण्यात येणार आहे. आणि तुमचं ओरिजिनल जर आधार कार्ड तुम्ही दिलं असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळून जातील. माझ्या लाडक्या बहिणांनो, तुम्ही जर ओरिजिनल डॉक्युमेंट जोडले असतील तर तुम्हाला शंभर टक्के मी सांगतो तुमची रक्कम तुमच्या येणाऱ्या महिन्यात तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होऊन जाईल. किंवा तुम्हाला मी सांगतो, ह्या सव्वीस लाखामध्ये जर तुमचा नंबर लागला असेल आणि खरं गरजू तुम्ही जर गरजू लाभार्थी असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ शंभर टक्के मिळणार आहे. अथवा एका राशनमध्ये त्याचे नियम, लाडक्या बहिणींचे नियम मी सांगणार आहे, ते तुम्ही बरोबर ऐकून तुमचं व्यवस्थित आहे का पहा. नंबर एकचा मुद्दा आहे की एका राशन कार्डामध्ये फक्त दोन स्त्री, दोन महिला, दोनच महिला या योजनेसाठी पात्र असतील. याची दक्षता तुम्ही घेतली पाहिजे, कारण एक कुटुंबाची व्याख्या म्हणजे एका कुटुंबातील दोन महिला या योजनेतील या योजनेसाठी पात्र करण्यात आल्या आहेत. तुमच्या जर आरसीमध्ये तीन महिला असतील आणि त्या तीन महिलांनी जर या योजनेचा लाभ घेतला असेल तर एक महिला यातून वगळण्यात येणार आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, फोर व्हीलरसाठी, फोर व्हीलर फोर व्हीलरवाल्यांसाठी मी सांगतो माझ्या लाडक्या बहिणांनो, ज्यांच्या नावे फोर व्हीलर आहे, ज्यांच्या कुटुंबात फोर व्हीलर आहे अशा महिलांचा लाभ या योजनेतून बाद करण्यात येणार आहे आणि हे शंभर टक्के करण्यात येणार आहे. फक्त एक ट्रॅक्टर वगळून बाकीची जर फोर व्हीलर तुमच्या पतीच्या नावे असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि आता आपला दुसरा मुद्दा की आयकर विभागाचा डाटा शासनाने मागविलेला आहे. आयकर विभागाचा डाटा शासनाने मागविलेला आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आयकर रिटर्न जर तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये, आर सीमधून तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी करत असेल तर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. धन्यवाद.